Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात यात्रा कमिटीत फूट, यावर्षी होणार दोन यात्रा, जुन्या यात्रा कमिटीनं डावलल्यानं निर्णय, रणजित पाटील यांची माहिती.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Vita शहरात नवीन व जुन्या यात्रा कमिटीत पुन्हा फूट पडली. नवीन यात्रा कमिटीला जुन्या यात्रा कमिटीनं डावलल्यानं विट्यात यावर्षी दोन यात्रा होणार असल्याची माहिती नवीन यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजित पाटील यांनी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे विट्यात यावर्षी नाथाष्टमी यात्रा मोठ्या धुमधडाक्यात करण्याचा मानस होता. पाठीमागील वर्षी याच यात्रा दोन ठिकाणी भरल्या होत्या. यात्रा भरवण्याच्या अनुषंगानं नाथ मंदिरात बैठक आयोजित केली जाते. यात नवीन यात्रा कमिटीला आपण यात्रेबाबत चर्चा करू व खेळीमेळीत यात्रा साजरी करू असं सांगितलं होतं. मात्र बैठकीला या नवीन यात्रा कमिटीला कसल्याही चर्चेत न घेता त्यांना बगल दिली. त्यामुळे नवीन यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजित पाटील यांनी संतप्त होत जुन्या यात्रा कमिटीवर आपली नाराजी व्यक्त केली आहे. बघूयात काय म्हटलंय रणजित पाटील यांनी.
नमस्कार, नाथबाबाच्या नावानं सांगबल. आज नाथ मंदिरामध्ये यात्रेची बैठक पार पडली. त्या बैठकीसाठी आम्ही नवीन यात्रा समितीतले सर्व लोक या ठिकाणी उपस्थित होतो. विट्यातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. यात्रेची सर्व माहिती या ठिकाणी नाथ मंदिरात व एकूण जमा झालेली वर्गणी पाच लाख अडतीस हजार चारशे छप्पन रुपये, खिरीसाठी आलेली मदत अकरा क्विंटल गहू, अकरा क्विंटल गूळ व इतर सा साहित्य, त्याचप्रमाणे बैल बैलगाडी शर्यतीवर झालेला खर्च, पाळणे, हे सर्व गोष्टींची माहिती विटेकरांना या ठिकाणी देण्यात आली. त्यानंतर विट्यातील जुनी यात्रा कमिटी यांनी जे यात्रा समी यात्रेसाठी या ठिकाणी बोलणीचा चार पाच दिवस लोक पाठवून देत होते की आपण एकच यात्रा करूया. त्या संदर्भात आम्ही सर्व मागे पुढे सरकून एकच यात्रा कर करावी अशी आमची इच्छा होती. सर्व ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी सांगितलं होतं की विट्यात आपण एकच यात्रा करूया. ठीक आहे, आम्ही त्यासाठी तयारही झालो. सगळ्यांची आमची चर्चा झाली नवीन यात्रा समिती सर्व सदस्यांची. परंतु नाथ मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं कोणतीही चर्चा यात्रा समिती अध्यक्षांनी किंवा त्यांच्यातले कोणतीही सदस्यांनी केली नाही. वर डायरेक्ट वर्गणी गोळा करण्यासाठी चालू केली. ठीक आहे, आम्ही त्या ठिकाणी हे सर्व पाहिल्यानंतर हे वेगळं वाटलं मला की बोलायचं एक आणि करायचं एक. त्यासाठी आम्ही नवीन यात्रा कमिटी यावर्षी मोठ्या उत्साहात यात्रेची यात्रा करत आहोत. त्यासाठी सर्व विटेकरांनी आम्हाला सहकार्य करावे. उद्यापासून आम्ही सर्व नवीन यात्रा समिती सदस्य आपल्या विट्यात फिरून वर्गणी गोळा करणार आहोत आणि चांगली चांगल्या पद्धतीने यात्रा या ठिकाणी करणार आहोत. या खिरीचा प्रसाद, बैलगाड्यांची शर्यत, कुस्त्याचं मैदानही घेण्याचा आमचा मानस आहे. वर्गणी किती गोळा होईल हे बघून हे सर्व नियोजन या ठिकाणी ठरवलं जाईल. मागील वर्षी विटेकरांचा आम्ही पाळण्याच्या स्वरूपात जवळजवळ दहा लाख रुपये आम्ही विटेकरांचे वाचवले. फक्त पन्नास रुपये माफक दरात विटेकरांना सर्व पाळणे उपलब्ध करून दिले. ह्याही वर्षी त्याच प्रमाणात करून देण्याचा आमचा मानस आहे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.